खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या चार तारखेला असलेल्या वाढदिवसानिमित्त आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नऊ तारखेच्या वाढदिवसाचं औचित्य साधून चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दरम्यान कळवा येथील सह्याद्री शाळेसमोरील खारलँड मैदान येथे भव्य महाराष्ट्रस्तरीय कबड्डी स्पर्धा लोकनाथ चषक दोन हजार सव्वीसचं आयोजन जय महाराष्ट्र माथाडी आणि जनरल कामगार सेना ठाणे यांनी केलं आहे. या स्पर्धेचं उद्घाटन ठाणे महानगरपालिकेच्या नवनिर्वाचित महापौर शर्मिला पिंपळकर गायकवाड, नवनिर्वाचित उपमहापौर कृष्णा दादू पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आले. याप्रसंगी शिवसेना शहर प्रमुख नरेंद्र शिंदे, नगरसेविका प्रमिलाताई केणी, नगरसेविका विजया लासे, नगरसेविका प्रियांका पाटील, नगरसेवक गणेश कांबळे, नगरसेवक उमेश पाटील, माजी उपमहापौर मनोज लासे, स्पर्धेचे आयोजक राजा ठाकूर, विकास दाभाडे, उदय परमार असून निमंत्रक ॲडव्होकेट पूजा राजा ठाकूर, तसेच त्याप्रसंगी विजय शिंदे, विभाग प्रमुख, उपशहर प्रमुख राकेश पाटील, समाजसेविका रचना पाटील, जयप्रकाश यादव, अरविंद सैतावडेकर, उपशहर प्रमुख नथू पाटील, शाखा प्रमुख महेश गवारी, शाखा प्रमुख रोहन शिंदे, राहुल सिन्नलकर, निनाद बोराडे, संदीप चौहान, युवा सेना अध्यक्ष ओमकार चव्हाण, शाखा प्रमुख दिनेश कर्ले उपस्थित होते. या प्रसंगी महापौर म्हणाले की कबड्डी हा महाराष्ट्राचा साहसी आणि रांगडा खेळ असून तरुण पिढीला प्रोत्साहन मिळावे यासाठी या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. मोबाईलमध्ये अडकलेल्या तरुण पिढीला या खेळाकडे वळता यावे, त्यांनी मैदानी आपल्या मातीतले खेळ खेळावेत यासाठी या स्पर्धेचं आयोजन करण्याचं उद्दिष्ट आहे. या स्पर्धेमध्ये महिला संघाचा मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग आहे. या कार्यक्रमाविषयी ॲडव्होकेट पूजा राजा ठाकूर यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना अधिक माहिती दिली आहे. तर महापौर शर्मिला पिंपळकर गायकवाड आणि उपमहापौर श्री कृष्णा दादू पाटील यांनीही या कार्यक्रमाचे उत्कृष्ट आयोजन केल्याबद्दल आयोजकांचं कौतुक करत आभार देखील मानलेले आहे. सदर कार्यक्रमाला जास्तीत जास्त नागरिकांनी भेट द्यावी असं आवाहन देखील केलं आहे.
आणि सगळ्या अ, प्रभागांमध्ये पण खेळले जातात. तसंच आज खारेगाव प्रभागामध्ये लोकनाथ चषक दोन हजार सव्वीस भव्य जिल्हा जिल्हा परिषदचे ना जिल्हा कबड्डी जिल्हा अ, जिल्हास्तरीय अ, खेळ शालेय खेळ कबड्डी स्पर्धा भरवलेली आहे आणि आयोजक आपल्या ताई,
जिल्हा जिल्हास्तरीय जिल्हास्तरीय शालेय शालेय पूजा पूजा ठाकूर.
आयोजक आपल्या पूजा ठाकूरताई आणि राजा हे आहेत ना दादा? राजा ठाकूर दादा यांच्या हे खरं तर आयोजक याने आणि खूप चांगल्या प्र पद्धतीचे. आणि किती संघ येतात खेळायला आपल्या इथे?
अडीचशे.
अडीचशे संघ खेळायला येतात. खरंच ताई, तुमच्या दोघांचे पण खूप खूप हे की असे खेळ आपल्या महाराष्ट्रामध्ये खेळले गेले पाहिजेत, जेणेकरून जी अ, विकास आहे मुलांच्या अंग अंग अंगी विकास आहे तो अ, हे नीट झाला पाहिजे.
दरवर्षी अ, कबड्डीचं आयोजन राजा ठाकूर असेल किंवा त्यांचे मित्रपरिवार, मात जय महाराष्ट्र माथाडी संघटना व शिवसेना यांच्या माध्यमातून गेली चार वर्ष सतत ही क्रीडा स्पर्धा आयोजित केली जाते. विशेष करून अ, हे स्पर्धेचे जे आयडॉल आहेत, जसे आजचे वा वाढदिवसाचे अ, वाढदिवसाचे बॉय म्हणतात ते खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब आणि स- एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त गेली चार वर्ष राजा ठाकूर आणि त्यांची पूर्ण मित्रपरिवार ही स्पर्धा घेत आहे. ह्या स्पर्धेमध्ये विशेष करून शालेय गटाला जास्त प्राधान्य दिले गेलेलं आहे.
माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब जे आम- या अ, विभागाचे खासदार आहेत, पहिले तर त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शु- शुभेच्छा. अ, तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त आणि आपले लाडके अ, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हे दरवर्षी सातत्याने चौथं वर्ष आहे आमचं, अ, जे आम्ही हे कबड्डीचा सामना भरव आयोजित करतो.